नवी मुंबईमध्ये सध्या डान्स बारचं धुमाकूळ घातलेला आहे. प्रत्येक भागामध्ये म्हणजे नेरूळ, तुर्भे, पनवेल पासून तर पूर्ण नवी मुंबईमध्ये डान्स बार मोठ्या संख्येने वाढत आहेत. जे आधी होते त्याच्यावर कुठलंच प्रतिबंध नाही आहे आणि पुन्हा नव्याने डान्स बार सुरू आहेत. ह्यांना परमिशन कोण देतं हा मोठा प्रश्न आहे. अगदी महसूल खाते किंवा पोलीस प्रशासन, वॉर्ड ऑफिस सगळीकडे आम्ही जाऊन तक्रारी केलेल्या आहेत, परंतु याच्यावर कोणता प्रतिबंध लावता येईल असा प्रश्न तिथल्या नागरिकांना पडलेला आहे. नुकतीच पनवेलमध्ये राजसाहेबांनी आताच एका डान्स बारवर धडक मोहीम घेतली आणि त्या डान्स बारची तोडफोड केली. परंतु हे सगळं करत असताना त्या पाठीमागे नागरिकांच्या भावनाही तितक्याच तीव्र झालेल्या आहेत. आता तुम्ही जर नवी मुंबईतल्या शिरवणे गावात आपण उभे आहोत आणि इथली जर परिस्थिती तुम्हाला सांगायची झाली तर या ठिकाणी 29 बार आणि लॉज मिळून 29 बार लॉज आहेत. तर हे जे प्रमाण आहे हे कुठेही कमी होत नाही. शिवाय त्यांचा जो पसारा आहे तो वाढतच चाललेला आहे. जे ऑलरेडी बार आहेत त्यांच्या अनधिकृतपणे वाढीव बांधकाम सुद्धा या ठिकाणी होत आहे. आणि शिवाय आम्ही 2 वेळा या ठिकाणी 15 ते 20 वर्ष झाले आज या गावामध्ये, परंतु हे जे चाललेलं आहे या ठिकाणी बारच्या नावाखाली सगळे जे 2 नंबरचे गैरव्यवहार असतात ते सुद्धा इथे या ठिकाणी सुरू आहेत. वेश्या व्यवसाय आहे, ह्युमन ट्रॅफिकिंगचा विषय आहे, बाहेरून महिला आणल्या जातात त्यांचा इथे व्यवसाय होतो, देह विक्रीचा व्यवसाय होतो. फक्त डान्स बारमध्ये म्युझिकला परमिशन आहे, बारबालांनी नाचायचं इतकाच विषय आहे. परंतु त्या व्यतिरिक्त इथं काही घटना घडतायत. ज्या लेडीज रात्री अपरात्री ह्या बारमध्ये आणल्या जातात त्यामुळे शिरवणे गावातील जो मेन रस्ता आहे, मुख्य रस्ता, त्यावर आमच्यासारख्या सामान्य महिलांना चालणं दुकर होऊन गेलेलं आहे. अगदी शरम वाटते आम्हाला या सगळ्या गोष्टीची. आणि शिवाय आम्ही सगळ्या महिलांनी मिळून अनेक वेळा या ठिकाणी आंदोलन केलं, अनेक वेळा या ठिकाणी तीव्र निषेध केला या सगळ्या गोष्टींचा. पोलीस प्रशासनाकडे अनेक वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्या संदर्भात कोणतीही हालचाल होत नाही. त्या संदर्भात पोलीस प्रशासन देखील इतकं जागरूक नाही आहे. मग आता सामान्य नागरिकांपुढे असा प्रश्न आहे की आम्ही करायचं तर काय करायचं?